अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या श्रद्धेच्या, भक्तीच्या आणि आध्यात्मिक मार्गदर्शन देणाऱ्या या परिवारामध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या दिवसाबद्दल, जो अनेकांना भीतीदायक वाटतो, पण प्रत्यक्षात तो अत्यंत शुभ आणि कल्याणकारी दिवस आहे. तो दिवस आज आहे, तो म्हणजे माघ अमावस्या. माघ अमावस्या तिथी ही खूप महत्वाची आहे. यंदा माघ अमावस्या ही सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस म्हणजे आज आली आहे. हा संपूर्ण काळ म्हणजे आजचा संपूर्ण दिवस हा आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत प्रभावी मानला जातो. माघ महिना हा स्वतःमध्येच विशेष असतो. स्नान, दान, जप, साधना, आत्मशुद्धी यासाठी हा महिना अत्यंत श्रेष्ठ मानला जातो आणि या महिन्यातील अमावस्या ही तर अधिक फलदायी मानली जाते. अमावस्येच्या दिवशी स्नान का महत्वाचं? शास्त्र सांगतात, अमावस्येच्या दिवशी केलेलं स्नान हे केवळ शरीर शुद्ध करत नाही तर आणि ऊर्जा सुद्धा शुद्ध करतं. जर तुम्हाला नदी, तीर्थक्षेत्र किंवा पवित्र स्थानावर जाणं शक्य असेल तर अतिउत्तम, पण प्रत्येकाला हे शक्य होतच असं नाही. मग काय करायचं? घरातच पवित्र स्नान करता येतं. घरी पवित्र स्नान कसं करायचं? जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर अंघोळीच्या पाण्यात काही थेंब मिसळा आणि पंचगव्य उपलब्ध असेल तर त्याचा वापर करू शकता. पंचगव्य म्हणजे काय? गायीपासून मिळणाऱ्या पाच पवित्र घटकांपासून तयार केलेलं मिश्रण. हिंदू परंपरेमध्ये गायीला माते समान स्थान दिलं गेलं आहे, म्हणून पंचगव्य हे शुद्धीकरणासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. नकारात्मक ऊर्जा का वाढते? कधी कधी असं होतं, मन काहीच करायला तयार नसतं, उत्साह नसतो, घरात जडपणा जाणवतो, कारण कळत नाही, पण वातावरण भारी वाटतं. अशा वेळेस आध्यात्मिक शुद्धीची गरज असते. अमावस्या हा दिवस हीच शुद्धी करण्यासाठी असतो. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस का? अनेक लोक म्हणतात अमावस्या वाईट असते, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. खरं तर अमावस्या म्हणजे लक्ष्मी आगमनाची वेळ. जसं पाहुणे येण्याआधी आपण घर स्वच्छ करतो, तसंच या दिवशी घरातील दरिद्रता दूर करायची असते. घरातील स्वच्छता हा आध्यात्मिक उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी विशेष लक्ष द्यायचं. तुटलेल्या चपला, चिरलेली भांडी, खराब इलेक्ट्रिक वस्तू, निरुपयोगी सामान ही फक्त वस्तू नसतात, त्या स्थिर ऊर्जा निर्माण करतात. जे दुरुस्त होऊ शकतं ते दुरुस्त करा, जे उपयोगाचं नाही ते घरातून काढून टाका. घर स्वच्छ झालं की ऊर्जा बदलते. घंटानादाचं रहस्य. देवपूजेत आपण घंटा का वाजवतो? फक्त परंपरा म्हणून नाही, तर घंटानादामुळे वातावरणातील नकारात्मक कंपनं दूर होतात. असं मानलं जातं की जिथे घंटानाद होतो तिथे अलक्ष्मी टिकत नाही.
आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. पितृकार्याचे विशेष महत्त्व. माघ अमावस्या विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी महत्त्वाची असते. आपले पूर्वज आपल्याला दिसत नसले तरी त्यांचं सूक्ष्म आशीर्वाद आपल्यावर असतो. या दिवशी आपण तर्पण करू शकतो, दान करू शकतो, पितृस्मरण करू शकतो. अमावस्याला कोणतं दान करावं? उन्हाळा सुरू होत असल्यामुळे छत्रीदान, चप्पल दान, अन्नदान, पाण्याची व्यवस्था ही दानं अत्यंत पुण्यदायी मानली जातात. दान करताना रक्कम मोठी असण्याची गरज नाही, भावना मोठी असावी. पितृस्मरणाची साधी पद्धत. सकाळी किंवा संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. दक्षिण दिशेने दिवा लावा आणि शांतपणे मंत्र म्हणा, ओम पितृदेवताय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ही साधी कृती सुद्धा अत्यंत प्रभावी मानली जाते. देवपूजेची विशेष सूचना. आपण रोज घाईत पूजा करतो, कधी फक्त नमस्कार करून पुढे जातो, पण अमावस्येला देवघर पूर्ण स्वच्छ करा, निरंजन स्वच्छ करा, धूपदाणी स्वच्छ करा, देवमूर्ती पुसा आणि शांतपणे पूजा करा, कारण हा दिवस ऊर्जा नव्याने सुरू करण्याचा असतो. तर स्वामी भक्तांनो, अमावस्या अंधाराची नाही तर नव्या प्रकाशाची सुरुवात आहे. जिथे अंधार संपतो तिथेच प्रकाश जन्म घेतो. आता पिवळ्या मोहरीचा एक उपाय पहा, जो नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊ शकतो. आपल्या घरात कधी कधी कारण नसताना वाद वाढतात, मन अस्थिर राहतं, कामं अडकतात, सतत ताण जाणवतो. अशा वेळी वातावरणातील सूक्ष्म ऊर्जा असंतुलित झालेली असते. अमावस्येच्या दिवशी पिवळी मोहरी वापरण्याचा उपाय हा अत्यंत प्रभावी मानला जातो. तो कसा करायचा? एका छोट्याशा वाटीमध्ये पिवळी मोहरी घ्या, देवाजवळ ठेवून प्रार्थना करा, हे स्वामी, घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर करा. नंतर ती मोहरी घराच्या वेगवेगळ्या कोपऱ्यात हलक्या हाताने फिरवा. असं करताना मनात नामस्मरण सुरू ठेवा. हा उपाय घरातील जड ऊर्जा कमी करण्यासाठी केला जातो. महाराजांची उदी किंवा रक्षा, आध्यात्मिक संरक्षण. बहुतेक घरां बहुतेक भक्तांच्या घरी स्वामींची उदी किंवा रक्षा ही असतेच. अमावस्येच्या दिवशी ती विशेष उपयोगी मानली जाते. थोडीशी उदी उजव्या हातावर घ्या, डोळे मिटा आणि मनामध्ये स्वामींचं स्मरण करा. नंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात, स्वयंपाकघर, हॉल, बेडरूम या ठिकाणी हलकं शिंपडा. टॉयलेट आणि बाथरूम मध्ये शिंपडायचं नाही. ही कृती संरक्षण कवचासारखी काम करते असं मानलं जातं. कालभैरव अष्टकम, भीती आणि अडथळे दूर करणारी सेवा.
अमावस्येला कालभैरव उपासना विशेष फलदायी मानली जाते, कारण कालभैरव हे काळाचे रक्षक आणि संकटहर्ता मानले जातात. जर शक्य असेल तर कालभैरव अष्टकाचं पठण करा, एकदा, तीनदा किंवा सात वेळा, जितकं शक्य असेल तितकं. शब्द चुकले तरी घाबरू नका, देव भावना पाहतो, उच्चार नाही. सेवा करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. अनेकांना वाटतं मंत्र अचूक आला नाही तर दोष लागेल, पण हे चुकीचं असतं. ईश्वर कधीच भक्तांचं वाईट करत नाही. श्रद्धा शुद्ध असेल तर सेवा स्वीकारली जाते. घरात सतत वाद होत असतील तर ज्या घरात सतत भांडणं होतात, मन शांत राहत नाही, सदस्यांमध्ये दुरावा वाढतो, तिथे आध्यात्मिक ऊर्जा कमकुवत झालेली असते. अशा वेळी अमावस्येला जास्तीत जास्त नामस्मरण करा, कारण जिथे नाम आहे तिथे कलह टिकत नाही. ग्रामदेवता आणि क्षेत्रपालांचा सन्मान. आपल्या प्रत्येक गावाला ग्रामदेवता असते. अमावस्येला त्यांचं स्मरण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मनातच नामस्मरण करा, आमच्या घरावर कृपा ठेवा अशी प्रार्थना करा. इतकं केलं तरी सेवा पूर्ण होते. देवघर स्वच्छ करण्याची योग्य वेळ. आपण रोज देवघर स्वच्छ करतोच असं नाही, पण अमावस्या हा दिवस देवघर नव्याने जागृत करण्याचा असतो. त्या दिवशी देवमूर्ती स्वच्छ करा, दिवे धुवा, धूपदाणी स्वच्छ करा, नवीन फुलं अर्पण करा. देवघर उजळलं की मनही उजळतं. कर्पूर होम, वातावरण शुद्धीकरण. काही ठिकाणी नारळावर कापूर ठेवून लहानसा होम केला जातो. यामुळे वातावरणातील स्थिर ऊर्जा हलकी होते असं मानलं जातं. हे शक्य नसेल तर हरकत नाही, मनापासून केलेली साधी प्रार्थना देखील पुरेशी असते. कोहळा किंवा गोरक्ष चिंच उपाय. अनेक घरांमध्ये नजरेपासून संरक्षणासाठी कोहळा बांधला जातो. अमावस्या हा दिवस नवीन कोहळा बांधण्यासाठी योग्य मानला जातो. जुना खराब झालेला असेल तर तो काढून टाका. नवीन बांधताना प्रार्थना करा, घरावर कोणतीही वाईट ऊर्जा येऊ नये म्हणून. उंबऱ्यावर हळदीचं लेपन, लक्ष्मी आगमनाचा संकेत. हा अतिशय सुंदर आणि सोपा उपाय आहे. कसं करायचं? थोडी हळद घ्या, त्यामध्ये गोमूत्र असेल तर किंवा गंगाजल किंवा साधं पाणी मिसळा आणि उंबऱ्यावर हलकसं लेपन करा. जाड थर लावायची गरज नाही, फक्त प्रतिकात्मक शुद्धी असते. हळद माता लक्ष्मीला प्रिय मानली जाते, म्हणून हा उपाय लक्ष्मी स्वागताचं प्रतीक आहे. आता अनेक जण म्हणतात आमचं स्वतःचं घर नाही, पण भक्तीसाठी घर स्वतःचं असण्याची गरज नसते. मार्बल, टाइल्स, कोणताही उंबरा असो, तिथेही हळदीचं लेपन करू शकता. महत्त्व भावना आणि श्रद्धेचं आहे. अमावस्या म्हणजे अंधार नव्हे, नवी सुरुवात आहे. भक्तांनो, अमावस्या म्हणजे शेवट नाही, ती नव्या चंद्राची सुरुवात असते.
जीवनात देखील तसंच असतं. अंधार आल्यानंतरच प्रकाश जन्म घेतो. जर आज तुम्ही श्रद्धेने नामस्मरण केलं, स्वच्छता केली, पितृस्मरण केलं आणि सकारात्मक संकल्प केला तर नक्कीच तुमच्या जीवनात बदल जाणवायला सुरुवात होईल. आजची ही सेवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अशाच भक्तिमय विषयासह. तोपर्यंत भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.